Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज यांची इन्स्टाग्रामवर विटंबना केल्याप्रकरणी फौजदार चावडी येथे तक्रार दाखल. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल इन्स्टाग्रामवर वादग्रस्त पोस्ट केल्याबद्दल दास शेळके यांनी अज्ञात इसमाविरुद्ध सोमवारी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. यावेळी दास शेळके यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोचे निरनिराळ्या प्रकारे विटंबना करून ते इंस्टाग्रामवर टाकलेले आहेत. अतिशय नीच प्रवृत्तीचा तो प्रकार आहे. या देशामध्ये, आपल्या सोलापूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये काही लोक आहेत की ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, मोहम्मद पैगंबर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज असतील, यांच्या विद्रुपीकरण करून त्यांच्या बाबतीत वाईट मजकूर टाकून ही शांतता बिघडवायचं काम ही टोळी करत आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारचा जात धर्म नाही आहे असं मला दिसायला आलेलं आहे आणि हे प्रकार अत्यंत वरचेवर वाढायला आलेत. हे का वाढायला आले आहेत तर यांच्यावर पोलिसांचा पण नियंत्रण नाही आणि शासनाचं पण नाही आहे. कारण ह्यांना जर ताबडतोब शासनानं दखल घेतली, पोलिसांनी दखल घेतली, त्यांना जेरबंद केलं, त्यांच्यावर कडक कारवाई केली तर असे हे प्रकार थांबणार आहेत. तेव्हा शासनानं आणि पोलीस खात्याला माझी विनंती आहे की आता मी संबंधित व्यक्तीच्या विरोधात फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे अर्ज दिलेला आहे. त्यांनी ताबडतोब ती दखल घ्यावी. त्यांनी जर दखल घेण्यास शासन किंवा पोलीस या दोघांनी जर कुचराई केली तर मला लोकशाही मार्गानं या शहरामध्ये अशा प्रवृत्तीच्या विरोधात आंदोलन उभं करावं लागेल. जय भवानी, जय.